कार्तिक महिन्यातील देवदिवाळी, त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक स्नान समाप्ती, तुलसी विवाह समाप्ती व हरिहर भेटीनिमित्त धामणी तालुका आंबेगाव येथील श्री कुलस्वामी म्हाळसाकांत खंडोबा देवस्थान मंदिरात बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खंडेरायाची पारंपरिक अष्टदल धान्य फूल फळ पूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने पहाटे स्वयंभू सप्तशिवलिंगाचा खंडोबा म्हाळसाई व बाणाईच्या सर्वांगसुंदर लोभस मुखवट्याचा दुग्धाभिषेक व पंचामृताने रुद्राभिषेक करण्यात आला. पारंपरिक अष्टदल धान्य, कडधान्य, फूल फळ महापूजा पारंपरिक वाद्याच्या गजरात अकरा जोडप्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. बुधवारी पहाटे सुवासिक फुलाने सजवलेले स्वयंभू सप्तशिवलिंग आणि पंचधातूच्या मुखवट्यांना सुवासिक भंडाऱ्याचा लेप लावलेला होता. खंडोबा, म्हाळसाई व बाणाईच्या वस्त्र अलंकाराने सजवलेल्या व नटवलेल्या लोभस मूर्ती, मानकरी पंचरास मंडळींचा पारंपरिक वाद्याचा गजर, मोगऱ्याच्या व दवण्याच्या अत्तराच्या सुगंधाने दरवळून गेलेला मंदिर परिसर, सदानंदाचा येळकोट असा जयघोष करणारे भाविक आणि अबालवृद्ध व त्यामध्ये महिलांचा लक्षणीय सहभाग हे सगळे भक्तिमय वातावरण. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला भगवान विष्णू व भगवान शंकराची हरिहर भेट होते. या शुभदिनी पारंपरिक अष्टदल धान्य फूल व फळ पूजा सोहळ्याच्या निमित्ताने धामणीच्या खंडोबा देवस्थान मंदिरात दिसून आले. मंदिराच्या गाभाऱ्यात व सभामंडपात मोगऱ्याचे व झेंडू अष्टराच्या फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. मंदिराच्या गाभाऱ्यात व सभामंडपात करण्यात आलेली आकर्षक विद्युत रोषणाई व सुरेख रांगोळी आणि पारंपरिक वाद्याच्या निनादाने व पुरातन घंटेच्या गजराने आणि सदानंदाच्या एळकोटाच्या जयघोषाने संपूर्ण मंदिर परिसर भल्या पहाटे भक्तिमय झाला होता. शेकडो प्रज्वलित केलेल्या पणत्यांनी मंदिर परिसर उजळून निघालेला होता. यावेळी मंदिराच्या बाहेर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. उपस्थितांच्या कपाळावर भंडाऱ्याचा मळवट लावून हरिनामाच्या गजरात अबालवृद्ध भाविक सहभागी झालेले होते. या अकरा दाम्पत्यांच्या हस्ते सप्तशिवलिंगाला दुग्धाभिषेक व त्यानंतर पंचामृताने रुद्राभिषेक करून अष्टदल धान्य फूल फळ पूजा करण्यास सुरुवात करण्यात आली. खंडोबाला नैवेद्य म्हणून सरत्या दिवाळीचा फराळ व तांदूळ, ज्वारी, गहू, बाजरी, हरभरा, हिरवे मूग, मटकी, हुलगे ही अष्टदल धान्य व कडधान्य महिला भाविक देवापुढे श्रद्धेने ठेवत होत्या. कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने खंडोबाच्या दर्शनासाठी परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.